प्रेक्षको नमस्कार. खरं तर आता आपण आहोत एका शेत शिवारामध्ये. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की नेमकं काय दाखवण्याचा प्रयत्न आहे, तर ज्या ranjangaon karegaon गटात सध्या आपण आहोत या ठिकाणी मोराची चिंचोली म्हणून जे गाव प्रसिद्ध आहे त्या गावात खरं तर आत्ता आपण आहोत. आता गावामध्ये काय वेगळं पण दाखवायचंय तर मला तुम्हाला दाखवायचंय हे तळं जे तुम्ही पाहताय, हे संपूर्ण तळं तुम्हाला मला दाखवायचंय. कारण मोराची चिंचोली हे जे गाव आहे खरं तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता. शेताला फक्त जे पावसाचं पाणी असेल त्या ठिकाणचीच पिकं घेतलं जायचे, परंतु आता पाणी आपण पाहताय कशा पद्धतीने पाणी या ठिकाणी या तळ्यामध्ये येऊन पडतंय. हे पाणी तुम्ही ज्या ठिकाणी पाहताय खरं तर हे पाणी खूप लांबून आणलेलं आहे आणि खूप लांबून आणल्यानंतर आता हे पाणी खरं तर तळ्यात पडतंय आणि याच पाण्याच्या जोरावरती आपण इकडे माझ्या बाजूला जर का पाहिलं तर अगदी या ठिकाणी ऊसाची लागवड करण्यात आलेली आहे. हे ज्या शेतकऱ्यांनी हे पाणी खरं तर आणलेलं आहे, कुठून आणलेलं आहे, हे तळ्याचं काम कधी झालेलं आहे, हे सगळा घटनाक्रम खरं तर आपण याच्याकडनं जाणून घेणार आहोत. यामागची भावना एकच आहे की आपल्या भागातला प्रत्येक भागातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, कारण शेतकरी प्रचंड कष्ट करत असतो. आज आपण पाहतोय कांद्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे, 10-12 रुपयाचा भाव आहे. असं काहीतरी वेगळं आपण केलं तर तो शेतकरी कष्टच करतोय, त्या कष्टाचा कुठेतरी चीज होईल. आज हे तळ आपण पाहतोय, आलेलं पाणी आपण पाहतोय, या ठिकाणी शेतकरी आपल्यासोबत आहे. दादा, आपलं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
सुभाष दगडू संगपाळ, मुक्काम पोस्ट चिंचोली मोराची, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं, साधारण हे तळ्याचं काम कधी झालंय, कशा पद्धतीने झालंय, कुठून पाणी आणलंय आपण हे?
आपण श्री वळसे पाटील साहेब आणि मानसिंग भैया यांच्या माध्यमातून यांनी फार मोठं सहकार्य करून आम्हाला गणेगाव ते चिंचोली ह्या पाईपलाईनचं आणि पाण्याची व्यवस्था करून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तरी त्यांचे आम्ही फार आभारी आहोत.
बरं, साधारण किती वर्ष, किती किती महिने झाले साधारण हे तळ आपलं तयार झालं?
या गोष्टीला 2 वर्ष होत आलेले आहेत.
2 वर्ष झाले.
हो.
बरं, साधारण किती क्षमतेचं आपलं हे तळ आहे?
हे 80,000 आहे.
80,000 आहे.
हा.
बरं, ह्या 2 वर्षात या तळ्याच्या पाण्यावरती आपण काय साधारण पिकं घेतली?
मी आता सध्या 4 एकर ऊस या तळ्याच्या शेतावरती घेतलेला आहे.
बरं.
आता ऊस माझा तोडण्यासाठी आता पुढल्या महिन्यामध्ये येत आहे आणि तो भीमाशंकर सहकारी कारखान्याला दिलेला आहे.
बरं. बरं, साधारण हे तळ्यात जेव्हा पाणी नव्हतं किंवा तुमच्याकडे तळ नव्हतं त्याच्या आधीची तुमच्याकडे काय परिस्थिती होती? शेती कशी करायची तुम्ही?
काहीच नाही परिस्थिती. पावसाळी शेती सिजनेबल, पाऊस असेल तर शेती, नाही तर काहीच नाहीये.
सीझनेबल. बरं, प्यायची परिस्थिती पाण्याची काय होती?
आलेलं फार बिकट होती, प्यायला पण पाणी नव्हतं.
प्यायला पाणी नव्हतं. आता किमान प्यायला तरी पाणी आणि शेतीलाही पाणी झालं.
शेतीला पाणी झालेलं आहे.
आता बारामाही शेती होते.
हा, बारामाही शेती होते
बरं बरं, हे कोणाचं योगदान आहे? सगळं कोणाच्या माध्यमातून झालंय?
सगळी. दिलीप साहेब वळसे पाटील आणि मानसिंग भैया.
बरं बरं, असे साधारण तुम्ही लगतचे किती शेतकरी ज्यांना असा लाभ मिळाला?
आम्ही जवळजवळ 15 ते 20 जण आहे आम्ही.
बरं,
आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. बाकीच्यांनाही सहकार्य करायचं होतं, पण काही गोष्टी लोकांनी त्या मान्य केल्या नाहीत.
बरं.
आम्ही ते मान्य केल्या आणि आम्ही त्यांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो.
साधारण किती किलोमीटर तुम्ही पाईपलाईन लावली?
सर्वसाधारण 6 किलोमीटर लाईन आहे.
6 किलोमीटर म्हणजे लोक शिव ओलांडू देत नाही. तुम्ही एक गाव मला वाटतं सगळं ओलांडून इथपर्यंत पाईपलाईन आणली.
हा,
कुठलं गाव होतं हे सगळं?
हो, हे गाव गणेगाववर, गणेगाव नंतर वरुडे आणि नंतर चिंचोली.
बरं. गणेगाव, वरुडे आणि चिंचोली असा सगळा प्रवास राहिला.
हो. हो.
बरोबर. काय आनंद व्यक्त आहे की बाबा पूर्वीची शेती तेव्हाही मेहनतच करायला लागायची, पावसाच्या पाण्यावर असायची आणि आज हे नगदी पीस ऊसासारखं दिसतंय. काय आनंद आहे?
आनंद एवढाच आहे की आपल्याला काहीतरी माध्यमातून पाणी आणि बाकीच्या सोय झालेली आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, शेतीचा जरा प्रश्न सुटलेला आहे. परंतु या गोष्टीमध्ये आहे की सरकार शेतीला भाव देत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्याची पूर्ण नाराजी आहे.
हा, पण भाजप सरकार तर म्हणतं आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप काही केलंय, 2000 रुपये देतो म्हटले महिन्याला.
काहीच केलेलं नाही, काही केलं नाही. देतोय ते कोणाला देतात, कोणासाठी देतात?
हा,
50% शेतकऱ्यांना नाही.
बरोबर.
योजना येतात, त्या योजना फक्त ठराविक लोकांनाच मिळतात, पूर्ण गावापर्यंत योजना मिळत नाही.
हा, बरं. म्हणजे शेतकऱ्यांच्या सरकारच्या धोरणाने शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, काय उपयोगाचं नाही, कांद्यालाही बाजारभाव नाही.
नाहीये, नाहीये.
बरं, आता आपल्या रांजणगाव कारेगाव गटाची निवडणूक चालू आहे. मानसिंग भाईंच्या तुम्ही नावाचा उल्लेख केला, त्यांच्या धर्मपत्नी आता या निवडणुकीमध्ये रांजणगाव कारेगाव गटातून उभे आहेत.
हा, हो हो,
काय वाटतं त्यांचा प्रचार कसा सुरू तुमच्यापर्यंत ते आले का?
चांगला चांगला प्रतिसाद मिळावा आणि मिळेल आणि त्या यायला पाहिजे, कारण सर्वसाधारण गरीब जनतेचे ते कार्यकर्ते आहात.
हा, बरं बरं. त्यांचं जे कार्य मानसिंग भाईंचं राहिलंय त्याचा फायदा ज्योतिवहिनींना निश्चित होईल.
हा, होईल 100%
बरं, त्यामुळे ते 100% विजयी होतील.
होतील.
बरं, पाटलांचं अजून तुम्हाला काम की ज्या पद्धतीने तळ्याचं काम आपण पाहतोय, अजून आपल्या गावासाठी जे काही त्यांचं योगदान असेल, कसं काय काय राहिलेलं काम मानसिंग भाईंचं?
चांगलं काम आहे त्यांचं अजून मानसिंग भाईंचं.
तर आपण पाहतोय की खरं तर या शेतकऱ्यांच्या भावना खरं तर काम बोलतं. म्हणजे बऱ्याच वेळेला निवडणुका आल्या की निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी कागद रंगवली जातात, खोटे नाटे काहीतरी कामं दाखवली जातात. या बांधावर इथपर्यंत येण्याचं कारण प्रेक्षक एकच आहे की खरी परिस्थिती काय आहे. खरं तर हे शेतकरी त्यांच्या ज्या भावना व्यक्त करतायत या अंतर्मनातून आलेल्या भावना आहेत. ज्या पद्धतीने नामदार दिलीपराव वळसे पाटील असतील, मानसिंग भैया पाचुंदकर असतील, यांच्या माध्यमातून खरं तर आज या शेततळ्यामध्ये पडणारं पाणी तुम्ही आम्ही पाहतोय. नाही तर फक्त पावसावरती अवलंबून राहायचं आणि पावसावरती शेती करायची, त्याचाही हमी भाव नाही, त्याच्याही निसर्गाचा काय जो कोप असेल, काय परिस्थिती असेल त्याला सामोरे जायचं. परंतु आज पाणी हातात आहे आणि पिकं हातात आहे, त्यामुळे निश्चितच या भागातील शेतकऱ्यांचा जो काही आर्थिक विकास आहे तो झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं या निवडणुकीमध्ये असे शेतकरी मानसिंग भैया पाचुंदकर यांच्या पाठीमागे निश्चितच उभा असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह मी atulpardeshi, आपला आवाज, मोराची चिंचोली.